जिल्ह्यात तुम्ही आता सगळेजण एकत्रितरित्या काम करणार आहात, परंतु अ, विनायक राऊतांचं थेट म्हणणं आहे की अ, उदय सामंतांना शह देण्यासाठी तुम्हाला इथे
ते मत विनायक राऊतांचं आहे, त्यांनाच विचारा की सामंतांचे राऊतांचे संबंध मागील काळामध्ये कसे होते आणि कसे आहेत.
पण ते थेट दुसरा एक आणखीन आरोप करतात की त्या अ, निलेश राणेंच्या निवडणुकीच्या काळामध्ये देखील अ, आपण काही पैसे घेऊन आणि त्यांचा प्रचार केला होता, असं म- थेट आरोप त्यांनी.
बघा, गेले अडतीस वर्ष मी काम करतोय, त्या कालावधीमध्ये Rajan Salvi एक अंशसुद्धा कुठं चुकीचं काम केलं नाही, काम करणार नाही ही भूमिका माझी आहे. आणि मग त्यांचा पैसे घेतल्याचा आरोप असेल तर त्यांनी ते सिद्ध करावं. मी सांगतो, आपण धार्मिक माणसं आहोत, आम्ही देवाला मानणारे आहोत. मी ते सांगतील त्या ठिकाणी येतो, त्या ठिकाणी सांगतील त्या ठिकाणी घाट पकडतो, फुल उचलतो म्हणा पाहिजे तर, आणि त्या ठिकाणी शपथ घेऊन सांगतो की Rajan Salviच्या माध्यमातून की Rajan Salviने एक अंशसुद्धा चुकीचं काम केलेलं नाही. पैसा घ्यायचा प्रश्न राहिला बाजूलाच राहिला, लक्षात ठेवा, कारण मागच्या काळामध्ये सुद्धा अनेक प्रकारची प्रलोभनं, अनेक प्रकारची आमिष पुढ्यात असताना सुद्धा धुडकावणारा Rajan Salvi आहे. Rajan Salviला सांगण्याची कोणी गरज नाही, ती त्यांची भूमिका आहे. त्यांच्याकडे लखलाभ हो, सिद्ध केलं तर मी नक्की स्वीकारेन, तसं सिद्ध झालं तर राजकीय संन्यास घेईन. आणि इथं जे माझ्याबरोबर सहकारी आले आहेत त्यांना विचारा की Rajan Salviने एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला चुकीचं कधी कानामध्ये सांगितलं का? त्यांनी सांगितलं तरी मी राजकीय संन्यास घेईन.